नमस्कार, पुन्हा एकदा सर्व महिलांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघा, ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याला घेत आहे त्या महिलेसाठी मोठी खबर इथे आली आहे. त्या महिलांकडे आता सहाच दिवस राहिले आहे. जर त्यांनी ही गोष्ट कंप्लीट केली नाही तर त्यांचे देखील लाडकी बहीण योजनेचे जे पैसे त्यांना प्रत्येक महिन्याला मिळत होते ते सर्व पैसे आता बंद होणार आहे. त्यासोबतच इथून पुढे त्यांना कुठल्याही महिन्याचे लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही आहे. तर ज्या महिलांनी आतापर्यंत आपली ई के वाय सी कंप्लीट केली नाही आहे त्या महिलांना आता ई के वाय सी कंप्लीट करायची आहे, कारण अठरा तारीख हे शेवटची तारीख लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कंप्लीट करायची दिली होती, ती तारीख आता संपणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला आता फक्त सहा ते पाच दिवस राहिले आहे. या सहा ते पाच दिवसात तुमची जे लाडकी बहीण योजनेची के वाय सी आहे हे कंप्लीट करून घ्या, अन्यथा तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरणार आहात. तुमची ई के वाय सी कंप्लीट झाली आहे की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच ज्या महिलांकडे पती किंवा वडिलांचे आधार कार्ड नाही आहे त्या महिलांनी ई के वाय सी कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ज्या महिलेला कौटुंबिक म्हणजे जे कुटुंब सांभाळते त्या महिलेला जर कोणी नातेवाईक सांभाळत असेल, काका काकू किंवा ती मुलगी असेल आणि तिला कोणी आई वडील किंवा कोणीच नसेल तर ती काका किंवा मामाच्या घरी राहत असेल तर त्यांनी त्यांचे देखील आधार कार्ड दिले तर चालते. कारण आता सरकारने या योजनेमध्ये एक नवीन बदल केला आहे. ज्या महिलेला पती किंवा वडील नाही आहे त्या महिलेने स्वतःचे नातेवाईकाचे आधार कार्ड तिथे जोडले तर चालून जाईल. अशी तुम्ही आपली ई के वाय सी जी आहे कंप्लीट करू शकता. हे माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच सरकारी कुठल्याही योजनांची माहिती असो किंवा लाडकी बहिणीची माहिती असो हे सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यासाठीच आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, कारण आपल्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.